पिंट्या, गाडी चार्जिंग केलेली दिसते तू. गाडी चार्जिंग आहे वाटते,
हा, चार्जिंग आहे, चार्जिंग आहे, फुल चार्जिंग आहे.
फुल गाडी चार्जिंग आहे. मला कसं कळलं सांग?
आता काकाला घेतल्यामुळे कळलं.
मुलं नाही, मी तुझे मदर बोर्ड नाही का? असू दे, चार्जिंग कर. पण सकाळ धरणं कुठे गेलता मुडद्या?
मी फिराय गेलतो,
फिराय गेलता आणि काकाला दमानं बस म्हणले काच दिवशी उडी मारून बसला. हो,
मम्मी तो मोठी पडली म्हणून काकाला उचलून घेतलं.
मी मोठी पडली बरोबर का? पण जर निर्या निसटली असत्या,
आयो मम्मी, मला तसलं कळत नाही.
तुला बी काय कळायची गरज नाही, मी तुझी आई आहे. कळायचं त्याला कळू दे, दमानं बसायचं. आय गडबडीत ढिल्ल पाताळ नेसून आली, तुझ्या ध्यानात नाही.
नाही ग.
2 मिनिटाच्या आत पाताळ नेसून आल्यावर कुठली बाय पीठ पाताळ नेसणार आहे? त्यामुळे बसताना सावकाश बसायचं. पिंटू,
हो,
मी तुला पिंटू म्हणलं का तू आव ग मम्मी म्हणायचा? पिंटू,
आव ग मम्मी,
पिंटू थरथर का कापायला लागला?
ब्या वाटतंय मम्मी.
अरे मला भेला, मी काय राक्षस आहे का?
नाही मम्मी, मी काकाला बसलो नाही मम्मीच्या कधी.
का बरोबर आहे, तू फोडीला असशील म्हणून आईनं कधी काकालाच घेतला नाही, पण मी घेतलाय. पिंटू,
वो ग मम्मी, नाही भूक लागली
भूक लागली का? आता तुझी गाडी फुल चार्जिंग आहे म्हणली तुला भूक लागणारच नाही.
मम्मी, लय भूक लागली.
आता कशी भूक लागली बघितली का ह्याला?
हा, आता भूक लागली मला.
आता म्हण लागली भूक, आता ह्याला भूक लागली बर का. हे किती वर्षाचा आहे सांगू का? सांगू का? माझं 5 वर्षाचं बाळ, अंगणी खेळ माझ्या खेळ, आणि तुम्ही नटकत घेताय गोकुळच्या नारी. 5 वर्षाचं बाळ अंगणी खेळ माझ्या खेळ, अहो 5 वर्षाचं बाळ अंगणी खेळ माझ्या खेळ, तुम्ही नटकत घेताय गोकुळच्या नारी.
गोकुळच्या नारी.
का ग असं?
खिशात एक्स्ट्रा चार्जिंग पिन ठेवली का काय? बघ नाही पडायची आणि फुटायची.
नाही, खरंच नाही मम्मी.
खरं नाही, मला तसं जाणवतंय.
नाही ग मम्मी.
नाही ना,
अगं नाही मम्मी, अगं नाही मम्मी, नाही ना.
नाही ना, नाही नाही नाही, वाढून पडली असती खाली.
हा
पर पिंट्या, आता तू म्हणला मला भूक लागली, बरोबर?
वाव ग मम्मी. होय
मी तुझी कोण आहे?
मम्मी.
मम्मी नाही, आई म्हण.
I I I. हा
मी तुझी कोण आहे? आई. ती काय म्हणला, मला भूक लागली, बरोबर का पोरानं? बरोबर का? आता भूक लागली, आई काय करते? दूध पाजते, दूध. जेवाय तुमच्या बापाने घातलं होतं का एवढ्या बारक्या वयात? हा, एवढं एवढं बाळ माझं बारक, आणि तुम्ही म्हणताय दूध जेवाय घालते. त्याला दात तर फुटले तर का आणखीन? आता ती वैशी वैशी गाडी चार्जिंग करायला लागलाय, तर तुम्ही म्हणताय जेवण वाढा. पिंटू,
वाव ग मम्मी.
आता तुला भूक लागली बरोबर?
हा लय भूक लागली.
बर बर, आता मी तुझी भूकच भागवती, थांब. तुम्ही नटकत घेताय. आता कशी गाडी उतरत नाही चार्जिंग केलेली बघतीस.
मम्मी मला भूक लागली.
मग पी घे आता. तसं नसतं मम्मी आपली डुप्लिकेट आहे, पेलेलंच नाटक करायचं. पी पी पी, भरपूर पी. आधी मध्ये काय अडवाला तर काढून फेक, पण पी हा, पी बाळो, पी पी. ये मुर्दिया, कालवा बंद कर की. बघितलं का?
असं होताना बाळ पाजते ती काय?
आता त्याला अक्कल असू नये का? पिंटू, आबाळाकडे तोंड करून कुणी दूध पिलं होतं?
पावसाळ्यात आंबट तर पेतोय.
अरे तसं नसतं बाळा, तू दूध पिय लागला एका अंगा हो असा जरा पॉइंटला यायला शिक्के. बस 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 बस, आता पी. चाव नको मोड द्या, चाव नको, आय नौके हाय. पी. तुम्ही नटकत घेताय.
वर्षाचं बाळ अंगणी खेळ माझ्या खेळ, माझं 5 वर्षाचं बाळ अंगणी खेळ माझ्या खेळ. तुम्ही नंदगण तयार गोकुळच्या नारी, तुम्ही नंदगण तयार गोकुळच्या नारी, तुम्ही नंदगण तयार गोकुळच्या नारी.
हो, चालू कार्यक्रमासाठी अनिकेत शिंदे यांच्याकडून 101 रुपया व दादासाहेब आहेरकर तिसंगी यांच्याकडून 51 रुपये आलेले आहेत.
हा. हम्म. बर.
मंडळ त्यांचा पूर्णपणे आभारी आहे.
आभारी आहे. पिंट्या हाय का गेला बघू द्या.
बघा मम्मी.
हाय हाय हाय. बास का?
अहो झोपल ते आता दूध पिऊन.
लय पियालाय दूध.
हा झोपणार.
उठवू का पिंट्याला?
हा उठवा की.
हळूच.
मम्मी मला झोप लागली.
इथं काय बापाची जमीन आहे माझ्या मांडीवर झोपायला. बास की आता पाजलं तेवढं लय झालं. उठ बरं बघू हळूच. कसा गोद मारलाय बघितलं का? कसा गोद मारला बघितलं का? पिंट पिंट हा.
मला तो मांडीवर घेऊन पाजल्यामुळं 50 रुपये.